नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण DMER या परीक्षेचे झालेले पेपर्स बघतोय. आज आपल्याला मराठी आणि इंग्लिश या दोघांचे प्रश्न बघायचे आहे एका पेपरमधले. उपमेय हे जणू उपमानच आहे असं ज्या ठिकाणी वर्णन असतं तो अलंकार कोणता? तुम्हाला लगेच हा जणू शब्द आला की जणू काही तुमचं उत्तरच आलं असं वाटलं पाहिजे. जणू शब्द असेल, गमे असेल, वाटे असेल, भासे असेल, ओके. आणि मग त्यावरचे उदाहरणं सुद्धा तुम्हाला आठवले पाहिजेत. फक्त असे शब्द आले की अलंकार कोणता होतो? उपमा, यमक, अनुप्रास, उत्प्रेक्षा. या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकाराची उदाहरणं असतात, हे लगेच लक्षात आलं पाहिजे. पुढे कर्मणी प्रयोगाचं वाक्य ओळखा. कर्मणी म्हणजे कर्मानुसार त्या ठिकाणी क्रियापद बदलतं. आता कर्मानुसार क्रियापद बदलतं म्हणजे कर्माला प्रत्यय नसला पाहिजे. आता या ठिकाणी जर बघितलं, सुरेश सायकल चालवतो, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्त्यानुसार क्रियापद बदलेल. त्याने आता घरी जावे हे सरळ सरळ भावी प्रयोगाचं वाक्य आहे. त्याने घरी भावी प्रयोग. मी शाळेतून आत्ताच घरी आलो, इथे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. येणार आम्ही ये. राहिला विषय एकच, अनिताने गाणे म्हटले, कर्त्याला प्रत्यय असल्यामुळे हा कर्तरी तर नाहीच आहे. काय म्हटले? गाणे म्हटले. गाणे कर्म आहे या ठिकाणी, कर्माला प्रत्यय नाहीये. 2 नंबरचं उत्तर 3 येत आहे. पुढे जातो, अचूक वाक्यरचना बघा. आणि हा फार सोपा प्रश्न आहे तुलनात्मक जर बघितलं ना तुम्ही या ठिकाणी जर हे केलं, दिवस अखेर निर्देशांक खूप खाली घसरला, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बचत गटाची स्थापना करण्यात आली, बाजारातील विदेशी गुंतवणुकीला बहर आला, भारतीय महिला संघाला तिसरे स्थान मिळाले. तुम्हाला पटपट कळायला पाहिजे, अरे भारतीय शब्द चुकलाय, तीर दीर्घ पाहिजे, बाजारातील मधला तील दीर्घ पाहिजे, विदेशी मधला हा शी चुकलाय, आर्थिक चुकलाय, महिलांना चुकलाय. दिवस अखेर शेअर निर्देशांक खूप खाली घसरला. पहिलं विधान या ठिकाणी बरोबर आहे. अचूक वाक्यरचना. वाटा पळवाटा या प्रसिद्ध नाटकाचे लेखक कोण? बघा, वाटा पळवाटा, दत्ता भगत, रामनाथ चव्हाण, प्रेमानंद गजवी, प्रकाश त्रिभुवन. गाजलेले नाटक, कादंबऱ्या, वेगवेगळे साहित्य तुम्हाला विचारले जातात. दत्ता भगतांचं आहे हे नाटक वाटा पळवाटा, दत्ता भगत. माझा प्रवास हे प्रवास वर्णन कोणाचं? हे खरं म्हणजे ऐतिहासिक प्रवास वर्णन आहे. जो 1857चा उठाव झाला होता ना, त्या कालावधीतल्या आठवणी या माझ्या प्रवासामध्ये लिहून ठेवलेल्या आहे, गाजलेलं आहे. विष्णुभट गोडसे, पु ल देशपांडे, प्रण जोशी, शामराव मोरोजी, विष्णू भट गोडसे यांचं हे माझा प्रवास नावाचं प्रवास वर्णन आहे. बोळवण या शब्दाचा अर्थ काय? पर्यायी शब्द, समानार्थी शब्द, पाठवणी, वजन, कर्ज, धारण असलेला. 6 नंबरचा प्रश्न आहे. बोळवण करणे म्हणजे एखाद्याला पाठवून देणे, पाठवणी म्हणतोय आपण. बघा इंटरेस्टिंग आहे. कातरवेळ, मंजुळा, यात्रा ही कथासंग्रह कोणी लिहिले आहेत? बघा कातरवेळ कोणाचा आहे, मंजुळा कोणाचा आहे, यात्रा कोणाचा आहे, कथासंग्रह आहेत गल ठोकळ, अरविंद, पुवा भावे, व्यंकटेश माडगुळकर. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कातरवेळ, मंजुळा, यात्रा हे कुणाचे? हे अरविंद यांचे कथासंग्रह आहेत. सामान्य नाम आणि विशेष नाम असलेल्या शब्दजोड्यांपैकी चुकीची शब्द जोडी शोधा म्हटलेलं आहे. बघा एक सामान्य नाम असलं पाहिजे, दुसरा विशेष नाम असलं पाहिजे. 8 नंबरचा प्रश्न, मुलगा सामान्य, मग मुलाचं नाव श्रीकांत विशेष. शहर गाव, दूध मग दुधात अमूल दूध, घर घरामध्ये मग मातोश्री नावाचं घर. शहर आणि गाव हे दोन्ही शब्द आहे ना सामान्य नाम आहे, म्हणून इथे दुसरं जे ऑप्शन आहे तो कट करावा लागेल. वचनाच्या बाबतीत नेमकी शब्द जोडी शोधा. बघा नेमकी म्हणजे बरोबर म्हणू आपण, एक सून अनेक सुने, एक वेळ अनेक वेळा, एक भिंत अनेक भिंत्या, एक म्हैस अनेक म्हैसा, एकच बरोबर आहे. काय एक सून आहे अनेक सुना पाहिजे, एक भिंत आहे अनेक भिंती पाहिजे, एक म्हैस आहे अनेक म्हशी पाहिजे. बघा एक वचन आणि अनेक वचन चुकायला नको. एक वेळ आहे अनेक वेळा बरोबर आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. abhyas katta ॲप्लिकेशन ज्या ठिकाणी DMER भरतीची अग्निपंख बॅच चालू आहे. मराठी, इंग्लिश, GK तर्कक्षमतेचे लेक्चर आपण घेतोय. तांत्रिकचे सुद्धा झालेले पेपर्स मी त्या ठिकाणी कव्हर करतोय. तुम्ही निश्चितपणे ही बॅच जॉईन करू शकतात. कधी थाटामाटात राहायचे तर कधी दारिद्र्यात जीवन कंठायचे, हा आशय कोणत्या म्हणीतून व्यक्त होतो? बघा कधी थाटामाटात आणि कधी दारिद्र्यात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, अन्न तारी अन्न मारी, आकरे रंगती चेष्टा, आज अंबारी उद्या झोळी धरी. इंटरेस्टिंग आहे आणि नवीन म्हण या ठिकाणी तुम्हाला शिकणार आहे तुम्ही. आज अंबारी उद्या झोळी धरी. बघा आज अंबारी उद्या झोळी धरी. आज अंबारी म्हणजे आज ताटामाटात राहायचं आणि उद्या झोळी धरी म्हणजे दारिद्र्यामध्ये जीवन कंठायचं. पुढे बघा, आमच्या गावचा पाटील कर्णासारखा दानशूर आहे, उपमेय घटक शोधा.
उपमेय काय आहे? उपमान आणि उपमेय. उपमेय म्हणजे मूळचा शब्द ज्याच्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. इथे कोणाबद्दल वर्णन केलं जातंय? आमच्या गावच्या पाटलाबद्दल वर्णन केलं जातंय. तो जो पाटील आहे हे उपमेय आहे. हा कोणासारखा आहे? कर्णासारखा. कर्णाची उपमा दिली आहे, कर्णाची पदवी दिली आहे, ते उपमान आहे. उपमेय आणि उपमान तुम्हाला कळायला लागलं की तुमचं काम झालं. पाटील हे उपमेय आहे. काय? पाटील हे उपमेय आहे. उकारांत आणि वाकारांत शब्दजोड्यांपैकी चुकीची शब्द जोडी ओळखा म्हटलंय. उकारांत आणि वाकारांत. जळू जळवा, नदी नद्या, जाऊ जावा, पिसू पिसवा. बघा, एक जळू आहे, अनेक जळवा आहेत. एक जाऊ आहे, अनेक जावा आहेत. एक पिसू आहेत, अनेक पिसवा आहेत. उकारांत वाकारांत. वा आला पाहिजे ना शेवटी. नदीचा नद्या आला, या आलाय. सरळ सरळ कट होतो बघा, सरळ ऑप्शन तुमचा त्या ठिकाणी जातो तो. शब्द आणि अर्थ चुकीची शब्दजोडी. उसासा कर्जाऊ, उत्सर्जन त्याग करणे, उदक पाणी, उदंड पुष्कळ. 13 नंबरचा प्रश्न बघा. उदंड म्हणजे भरपूर प्रमाणात, पुष्कळ प्रमाणात. उदक म्हणजे पाणी, जल. उत्सर्जन म्हणजे त्याग करणे. बघा, उसासा टाकणे म्हणतो आपण, मोठ्याने श्वास बाहेर टाकणे म्हणूया, तिथं कर्जाऊ नाही होत. बघा, शब्दांवर फार फोकस असतो हा TCS IBPSच्या एक्झाम्समध्ये. TCSचा पेपर ह्या. पांगणे, एक गोष्ट पुन्हा सांगून ठेवतो, कोणी तुम्हाला जर म्हणत असेल ना IBPSचा पेपर आहे, IBPS नावाची कंपनी पेपर बाहेर देत नाही. IBPSचे पेपर कोणी जर प्रश्नोत्तर घेतंय तर ते फक्त स्मरणशक्तीच्या बेसवर आधारित आहे. तो त्या परीक्षेला आलेला प्रश्नच नाही, तसा प्रश्न येतो तसा, म्हणजे असा प्रश्न आला होता बाबा या पद्धतीचा, या टॉपिकचा. प्रश्नपत्रिका फक्त IBP TCSच्या बाहेर आलेले आहे ते लक्षात ठेवा. पांगणे या शब्दाचा समानार्थी अशी असलेला पर्याय निवडा. एखाद्याचे ऋण फेडणे, मनोरथ सफल होणे, चिंता दूर करणे, सैरावैरा पळणे. पांगणे म्हणजे काय? ऋण फेडणं नाही म्हणणार, मनोरथ सफल नाही, चिंता दूर नाही. पांगणे म्हणजे सैरावैरा पळणे. जमाव पांगवतो, पोलीसवाले जमाव पांगवतात. वर्षाव ही कादंबरी कोणाची? वर्षाव बघा. आणि या कादंबरी अशा खूप मोठ्या गाजलेल्या अशा नाही, आता थोडेसे दुय्यम पद्धतीच्या कादंबऱ्या सुद्धा हे विचारतायत. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वाचावं लागेल. नासी फडके, गंगाधर गाडगीळ, वि स खांडेकर, पुभा भावे. वर्षाव कोणाची कादंबरी आहे? पुभा भावे यांची वर्षाव ही कादंबरी आहे.
वर्ष. इंटरेस्टिंग आणि महत्वाचे. English. Select the most appropriate antonym of the word in brackets to fill in the blank. बघा, ऑपोजिट शब्द अँटोनिम ओळखायचा तुम्हाला. Rinki had accepted the invitation but regretted being home alone. आता ॲक्सेप्टेडचा अर्थ तुम्हाला जर कळाला, स्वीकार, तर तुम्ही मला वाटतं उत्तर शोधाल. रिगार्डेड, रिप्लाइड, रिटर्न, रिफ्यूज. एकतर स्वीकार करायचा किंवा नकार. नकारासाठी शब्द काय? रिप्लाय म्हणजे उत्तर देणे, रिटर्न म्हणजे परत देणे, रिफ्यूज म्हणजे नकार देणे. उत्तर 4 आलं पाहिजे. दिसायला किती मोठा आहे, किती सोपा प्रश्न आहे. Parts of a sentence are given below in jumble order. बघा, सेंटेन्स जम्बल ऑर्डरमध्ये दिलं जातं काही वेळेस. Arrange the parts in the correct to form a meaningful sentence बनवा. Till the mid sixties soybean, the leguminous oil seed in India was hardly grown. थोडंसं ऑप्शनकडे बघा, हे वाजने या वाक्यांची सुरुवात होऊ शकत नाही. या वाक्याची वाजणे होतच नाही. वाजणे सुरुवात असेल तर पुढे प्रश्नचिन्हच असलं पाहिजे, वाक्यात कुठेच नाही ते, ते लक्षात घ्या. इनने सुरुवात होईल का? इन इंडियापासून नाही, तशी सुरुवात सहसा होतच नाही. म्हणजे सी आणि डीची सुरुवात पहिले कट करा, सी आणि डी. आता बी ने सुरुवात म्हटले, बघा सोयाबीन बद्दल बोलले जाते, होऊ शकते ना? Yes, soybean the leguminous oil seed. आता इथे जे आहे ऑइल सीडच्या नंतर काय येईल? ऑइल सीड. आता इथे वाज येईल की टील येईल? आता इथे वाज येऊ शकतो, कारण इथे तुम्हाला हेल्पिंग वर्ब आणि वर्ब घ्यावा लागेल. वाज हार्डली ग्रो, आम्ही जर वाज घेतला, बीच्या नंतर जर डी घेतला, hardly grow in India, yes yes yes, त्याच्यानंतर in India till the mid sixties. इथे उत्तर आमचं एक येत आहे. थोडं काटाकाटी, थोडंसं लॉजिक, उत्तर येतात. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, ॲप्रोप्रिएट मिनिंग ओळखा सांगितलंय. Poke your nose into something, ते कशा तरी आपलं नाक खुपसणं म्हणतो ना आपण. Provide information to someone who is asking for it, teach someone new skill which you have learn, interfere in something that does not concern one, assist someone who is working. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा, poke your nose into something, interfere in something that does not concern one. एखाद्यामध्ये म्हणजे तुमचं संबंध नसताना उगाच डोकं नाक खुपसणे. Parts of the following sentence have been given as options.
Select the option that contains a spelling error. If you don't find any error, select no error as your answer. His relationship with Tara prove to be extremely beneficial to him emotionally. बघा, या ठिकाणी तुम्हाला एरर विचारला आहे. Prove to be extremely, his relationship with Tara beneficial to him emotionally, no error. 4 नंबरचा प्रश्न आहे. His relationship with Tara prove to be extremely. आता हे जे एक्स्ट्रीमली का इथेच गोंधळ झालाय. एक्स्ट्रीमली म्हणजे to be very great degree असं आपण म्हणतोय त्याला, पण एक्स्ट्रीमलीची स्पेलिंग काय असते? EXTRE पाहिजे फक्त, MELY extremely. हा जो डबल ई आहे ना तो इथे कट करावा लागेल. उत्तर त्यामुळे एक येत आहे. Select the most appropriate option to fill in the blank. My mother dash dash the temple on every festival day. Every हा शब्द आलाय ना, काय उत्तर येईल? Will visit, visit, has visit, visits. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय आता एव्हरी येतोय म्हणजे सिम्पल प्रेझेंट येतोय. काय येतोय? सिम्पल प्रेझेंट येतोय. Every, my mother visits the temple on every festival day. Visits म्हणतोय आपण त्याला. Select the sentence with correct punctuation and capitalization. बघा दोन गोष्टी, एक तर पंक्च्युएशन मार्कही करेक्ट असले पाहिजे आणि कॅपिटल स्मॉलही करेक्ट असलं पाहिजे. मग आम्ही इथे असं बघितल्याबरोबर आम्हाला कळालं पाहिजे, अरे can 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 can, हा can double इन्व्हर्टेडमधला छोटा चालणारच नाही, तो स्मॉल चालणार नाही, तो कॅपिटलच असला पाहिजे ना. म्हणजे आमचं ते 2 नंबरचं जर कट झालं ते करेक्ट नाही आहे. Anusha said to Akshay. आता इथे जे अनुषा आणि अक्षय नाव आहे, हे अक्षय सुद्धा कॅपिटलच पाहिजे, व्यक्तीचं नाव आहे ना, प्रॉपर नाव नाही. इथेही घोळ झाला, झाले दोन तर आमचे असे चालता चालता कट झाले. अनुषा सेड टू अक्षय, अक्षयच्या नंतर पुढे जे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये त्याच्या आधी ती कॉमा असला पाहिजे. अक्षयच्या आधी तो चौथ्यामध्ये, पहिल्यात नाही आहे, तो चौथ्यात आहे. Can you drop Anaya at school today. इथे ड्रॉपच्या नंतर कॉम्याची गरज नव्हती. इथे 4 नंबरचं उत्तर तुमचं येत आहे. काटाकाटी करत चला, तुमचं काम होत जाईल. पुढे जातोय ग्रॅज्युअल. ग्रॅज्युअल हा शब्द आहे आणि त्याच्यासाठी मग अँटोनिम तुम्हाला विचारलाय ग्रॅज्युअलसाठी. फ्रिक्वेंट, सडन, कॉमन, कंटिन्युईंग. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ग्रॅज्युअल म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द आहे. ग्रॅज्युअल म्हणजे हळू म्हणतो आपण, हळूवार, हळूहळू, सॉफ्टली. ओके. अनहरीड, हरी म्हणजे जलद म्हणतो ना आपण, इथे अनहरीड असा शब्द आहे हळूहळूसाठी. मग दुसरा येतो सडन, अचानक, जोरात. Select the most appropriate antonym of the given word. बघा रॅश, रॅश हा शब्द आहे, रॅश. मग रॅशसाठी विरुद्धार्थी शब्द. रॅश म्हणजे असाच. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असंच म्हणजे रॅशफुली म्हणतो ना आपण त्याला, म्हणजे काळजी न घेता वगैरे. लेंदी, रिड्यूस, केअरफुल, अब्रप्ट. हा केअरफुलचा विरुद्धार्थी शब्द आहे. निष्काळजीपणे, rash. Parts of the following sentence have been given option. Select the option that contains a spelling error. If you don't find error, select no error as your answer. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एरर कुठे मला सांगायचं आहे, नसेल तर नाही म्हणा ना. Be cautious when you stroll in this garden after dusk. बघा काय म्हटलंय, बी कॉशियस. कुठे काही घोळ वाटतोय का? Be cautious when you stroll in this garden after dusk. No error. म्हणजे नो एरर आहे, जबरदस्ती एरर काढू नका नसताना. जर तुम्ही म्हणाल नाही नाही प्रश्न विचारला नाही एररचा, मग काहीतरी एरर पाहिजेतच, ते असे मला बरं वाटणार नाही एरर काढल्याशिवाय, तसं नाही चालत. हां, तुम्हाला हे सगळं ओके, तुम्हाला आलं पाहिजे बरोबर, तर मग DMERची अग्निपंखी बॅच तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन घेऊ शकतात, तुमचे उत्तरं बरोबर येतील. 10 नंबरचा प्रश्न आहे, अँटोनिम विचारलाय. बघा, After many trials Veer made one initial attempt to hit goal. Initial म्हणजे सुरुवातीचा, fast, last, top, major. Initial म्हणजे स्टार्टिंगचा. मग विरुद्धार्थी शब्द काय? लास्ट, शेवटचा. इनिशियल ओनामा, प्रारंभ. ओके, तो एक लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय. 11 नंबरचा प्रश्न आहे. Last night while listening to the bed time story Dev dash asleep. Fallen, fall, falling, fell. ते म्हणजे ती स्टोरी ऐकता ऐकता तो झोपी गेला. आता तो झोपी जाणे तो जो अस्लीप आहे, त्याच्या आधी तुम्ही काय वापरणार? 11 नंबरचा प्रश्न आहे. आडवा पडला, झोपला, फेल अस्लीप. काय? Fell asleep. पुढे जातो आपण. Select the most appropriate option to fill in the blank. 12 नंबरचा प्रश्न आहे. If they get tickets they dash to Leh next month. आता इथे नेक्स्ट मंथ आला ना, विषय संपला. नेक्स्ट मंथ म्हणजे फ्युचर आहे. काय फ्युचर आहे? नेक्स्ट मंथ म्हणजे फ्युचर आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मग जेव्हा फ्युचर असेल तेव्हा काय येईल? गोच तर येतच नाही, गो येणारच नाही. Will goes की will go? आता विल आलाय, दे आलाय, देच्या नंतर काय येणार? ही शी इट असता तर एस लागला असता. इथे दे आहे, will go म्हणणार आम्ही. ओके, दे असल्यामुळे will go म्हणणार फक्त. 13 नंबरचा प्रश्न आहे. Select the most appropriate synonym म्हटलंय. बघा, सिनॉनिम विचारलाय तुम्हाला, उत्तर द्यायचं आहे फक्त. मिनियनचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे.
मिनियन म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. Leader, guide, follower, superior. Minion म्हणजे नेता, तो जो मोरक्या आहे तो, मग त्याच्या मागं पळणारा तो. त्याला आत्ता काय शब्द वापरला गेला बघा, ते जितेंद्र आव्हाड कोणाचा राडा झाला त्यामध्ये <laughs> डेंजर शब्द वापरला त्यासाठी. तो कार्यकर्ता जो असतो ना, कार्यकर्ता, ते मी कुठेतरी सोशल मीडियाला पाहिलं, कार्यकर्ता नाही, कर्त्याच्या ऐवजी कार्यकुत्रा असं टाकून दिलं. लोक काय डोकं लावतील ना, काय खतरनाक आहे. त्यांचं म्हणणं होतं नेता सुटला, कार्यकर्ता अडकला. कार्यकर्ता म्हणजे फॉलोअर. काय फॉलोअर म्हणतो आपण त्याला. मिनी ऑन, ही मिनियन हा शब्द लक्षात ठेवा ना, नेत्यासाठी, हा लीडरसाठी येतो. Select the option that complete the sentence with correct punctuation and capitalization. बघा राजीव शेठ कसं येईल वाक्य, कसं पूर्ण करा. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजीव शेठ आलास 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 आलास, बस आलास नाही आलास. काय उद्गार आहे, उद्गाराच्या शेवटी काय असतो? प्रश्नचिन्ह नसतं असं, हा हे चिन्ह नसतं, हे नसतं. उद्गाराच्या शेवटी फक्त उद्गार चिन्हच असलं पाहिजे. The beautiful vase is broken. 4 नंबरचं उत्तर. पुढे जातोय. Select the most appropriate meaning. Proverb, a bird in hand is worth two in bush. बघा या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हर्ब विचारली आणि तिचं मिनिंग सांगायचं आहे. A bird in hand is worth two in the bush. Bush म्हणावं लागेल त्याला. 15 नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे बघा हातात तुमच्या एक गोष्ट आहे तरी तुम्हाला दुसरी पाहिजे, लालची बनतायत तुम्ही. काय भरलं ताट जे आहे ना ते सोडून दुसऱ्याच्या मागे धावतायत. Something we might get in future is more valuable than what we have. Something we already have is more valuable than what we hope to get. Something we get free from someone is better than what we have to buy. Something which is difficult to hold should be packed carefully. काय? Something we already have, आपल्याकडे काहीतरी आहे already, is more valuable than what we hope to get. म्हणजे आपण ज्याच्या मागे धावतोय ना त्याच्यापेक्षा आपल्याकडे भारी आहे, पण तरी आपल्याला ते लागतंय. लालच बुरी बला. 15 नंबरचा प्रश्न. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. DMERची बॅच आहे. तुम्ही बॅच घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवून द्यायची पेमेंटची. तुम्हाला त्या ठिकाणी नोट्ससुद्धा पाठवून देईल. ओके, ॲप फ्री आहे, डाउनलोड करा. प्ले स्टोअरला जाऊन abhyas katta असं सर्च करा आणि DMERची संपूर्ण तयारी त्या ठिकाणी करा. थांबूया, धन्यवाद.